सुप्रीम कोर्टात बारा नोव्हेंबरला सुनावणी आहे. मग हे सगळं मुद्दाम केलं का? मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये विश्लेषण करण्याऐवजी मी फक्त तुम्हाला एक धक्कादायक माहिती देणार आहे. याचा सार काय काढायचा, निष्कर्ष काय काढायचा हे मात्र तुमच्यावर सोपवतो. बघा, खरी शिवसेना कोणाची आणि खरा राष्ट्रवादी पक्ष कोणाचा आहे याबाबतचं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये अजूनही प्रलंबित आहे. हा निकाल लागण्याच्या आधीच महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत बऱ्याच काही राजकीय घडामोडी घडून गेलेल्या आहेत. आमदारांच्या अपात्रतेचा निकाल आता आला काय आणि नाही आला काय, गुवाहाटीला गेलेल्या एकाही आमदारावर आता याचा काही फरक पडत नाही, कारण त्यांची ती टर्म सुद्धा संपलेली, दुसऱ्यांदा निवडणूक झाली आणि आता ते पुन्हा निवडून आलेले आहेत. पक्ष आणि पक्षाचं चिन्ह कोणाचं आहे म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्हीच्या बाबतीत आता बारा नोव्हेंबरला सुप्रीम सुनावणी आहे. बघा, बराच काळ प्रलंबित राहिलेले हे प्रकरण सुप्रीम कोर्टालाही आता लवकरात लवकर निकाली काढायचं आहे. त्यामुळं हा निकाल आता येत्या काही दिवसातच लागू शकतो. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची बाजू मजबूत असल्याचं सांगितलं जातं या सगळ्या प्रकरणामध्ये. बारा नोव्हेंबरची जी ही सुनावणी आहे ती होण्याआधीच उद्धव ठाकरे शिवसेनेचे बाजू मांडणारे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद तीन महिन्यासाठी रद्द केली गेली आहे. याचाच अर्थ सरोदे यांना तीन महिने न्यायालयामध्ये कामकाज करता येणार नाही. आता या असीम सरोदे यांनी भाजपच्या विरोधात कायम भूमिका घेतलेली आहे. निवडणुकीपूर्वी पत्रकार निखिल वागळे यांच्यासोबत त्यांनी एक मोठी चळवळ चालवली होती. जनहिताची सुद्धा अनेक प्रकरणं त्यांनी एक रुपया फी न घेता न्यायालयात चालवलेले आहेत. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यामुळं महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलनं त्यांच्या वकिलीची सनद तीन महिन्यासाठी रद्द करण्याचा निर्णय घेतला. तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्याबाबत बोलताना सरोदे म्हणाले होते, राज्यपाल फालतू आहे. त्याचबरोबर त्यांनी न्यायालय सरकारच्या दबावाखाली आहे आणि निकाल सरकारच्या बाजूने दिले जातात अशी टिप्पणीही केली होती. बार काउन्सिलचा हा निर्णय योग्य आहे, अयोग्य आहे, चुकीचा आहे, बरोबर आहे, तक्रारदार राजकीय हेतून प्रेरित आहे, या सगळ्यामध्ये आपल्याला पडायचं नाही. पण या कारवाईबाबत असीम सरोदे यांनी दिलेली एक अत्यंत महत्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो, त्याच्यावर मात्र तुम्ही जरूर विचार करा.
कारवाई करण्यात आलेली ती जी ऑर्डर आहे ती आहे बारा ऑगस्टची आणि ती त्यांना आता दिली नोव्हेंबरमध्ये, म्हणजे जवळपास अडीच पावणे तीन महिन्यांनी. असीम सरोदे यांनी सुद्धा नेमका हाच प्रश्न विचारला, ऑगस्ट महिन्यामध्ये आदेश झाला होता तर मग त्यावेळी तो का दिला गेला नाही, आत्ताच का दिला गेला? शिवसेनेकडून मी सुप्रीम कोर्टामध्ये केस लढवतोय, सुप्रीम कोर्टात बारा नोव्हेंबरला सुनावणी आहे, मग हे सगळं मुद्दाम केलं का, असा सवाल देखील सरोदे यांनी उपस्थित केलाय. सरोदे म्हणतात बारा ऑगस्ट पासून मी कौन्सिलला विचारत होतो काय त्याच्यावर निर्णय, पण मला सांगितलं गेलं नाही, काही सांगितलं नाही, आदेश येईल तेव्हा पाहू म्हटलं आणि मग तेव्हाचा आदेश आता का दिला? बघा सरोदे अपील करतील, स्टे मागतील, पण बारा ऑगस्टची ही जी ऑर्डर आजवर कुठे हरवली होती? बारा नोव्हेंबर रोजी शिवसेनेची महत्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टात होत असताना ही जुनी ऑर्डर आत्ताच नेमकी बाहेर कशी आली? या प्रकरणाचा एकंदर निष्कर्ष काय काढायचा हे मित्रांनो तुमच्यावर सोपवतो. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.